मिरजेत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची महायुती नेत्यांच्यासोबत माजी नगरसेवक गणेश माळी यांच्या घरी भेट. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने चर्चा, सहभोजनाचा आस्वाद घेतला. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारादरम्यान महाराष्ट्राचे नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचे मिरज दौऱ्यानिमित्त नगरसेवक गणेशदादा माळी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम, दीपकबाबा शिंदे, युवा नेते सुशांतदादा खाडे, उमेदवार संजय काका पाटील, राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवाडी, अनुसूचित प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे, भाजपा जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर, जमील बागवान, महादेवन्ना कुरणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, जयगोंड कोरे, ईश्वर जनवाडे, उमेश हारगे, विनायक शेरबंदे, सर्व भाजप नगरसेवक यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक गणेश माळी तसेच उद्योगपती सतीश माळी यांनी चंद्रकांतदादा पाटील यांना मिरजेची ओळख असलेली सितार प्रतिकृती देऊन स्वागत केले. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी SANGLI लोकसभा निवडणुकीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी महायुती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. नामदार चंद्रकांत पाटील यांनी आज महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत गणेश माळी यांच्या घरी सहभोजनाचा आनंद घेतला. Bureau report, SBN Marathi, Miraj.